होणार का?
मला एक कळालं नाही तुमचं राजू. तुम्ही फिरून तिथंच काय येताय?
तुमचा संघर्ष आहे, तुम्ही मित्र पक्ष आहे तुमचा.
ते माझा आम्ही संघर्ष संपवलेला आहे.
ओके.
संघर्षात ताण आणि शक्ती उरलेली नाही, काळजी करू नका. आस्ते आस्ते सगळ्या गोष्टी होत राहतील आणि ते कुठल्या पक्षात आहेत हे त्यांनाही माहिती नाही, मलाही माहिती नाही. त्यामुळे त्या विषयी तुम्हाला काही माहिती असू पण मला माहिती नाही ना ते कुठल्या पक्षात आहेत आणि ते स्वतःला माहिती आहे का नाही त्यांना माहिती नाही, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून माहिती घ्या.
आमच्या माहितीनुसार अजितदादा गटात आहे. अरे बाप,
यापूर्वी
लोकसभेतला
कराड हा मोठा भाऊ होता. आता आता सगळं सातारा आणि तुम्ही सगळे मोठे भाऊ झाला, आमच्या कराडकडे लक्ष ठेवणार आहे का तुम्ही?
आता सात सात
मला एका अजून तुमच्यासारख्या एवढ्या सुज्ञ पत्रकारांनी एका जिल्ह्यामध्ये दोन भाग करणं आणि अशा पद्धतीचं प्रश्न विचारणं मुळातच मला वाटत नाही
100%.
नाही, हा अनुभव आहे निश्चित,
की. आणि आपण कुठं
अनुभव आहे.
हा अनुभव आहे.
बसलोय?
बघा
यशवंतराव कुठं उभा आहोत आपण? यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीवर उभा आहोत. यशवंतरावांनी आम्हाला हे संस्कार दिलेले आहेत, सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आणि सगळ्यांना समान न्याय द्यायचा आणि सोबत घेऊन राजकारण करायचं हे चव्हाण साहेबांची शिकवण आहे.
म्हणजे फलटण पण बरोबर आहे.
अतुल बाबा, मनोज दादा या.
त्यामुळे काळजी करू नका. रामराजे म्हणजे फलटण नाही पहिला विषय. फलटणमध्ये फलटणची जनता आहे आणि आम्ही जनतेसोबत आहे.